सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सतराशे एकोणपन्नास ते सतराशे सत्याहत्तर. चंद्रात्रे अंगवणे भोगुन चकोर शहाणे परिफावे जैसे चांदिणे भलत याही तैसे अध्यात्मशास्त्रीये अंतरंगची अधिकारिये परिलोकु वाक्चातुर्ये होईल सुखिया. ऐसे श्री निवृत्तीनाथाचे गौरव आहे जिसाचे ग्रंथु नोहे कृपेचे वैभवतिये. क्षीर सिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेणो कै श्री त्रिपुरारी सांगितले जे ते क्षीर कल्लोळातू मकरोदरी गुप्तू होता तयाचा हातू पैठे झाले. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावयवा चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. मग समाधी अव्युत्तथा भोगावी वासनायया ते मुद्रा श्री गोरक्षराया दिधली मिनी. तेणे योगाब्जिनी सरोवरू विषय विध्वंसे कविरू तिये पदिका सर्वेश्वरू अभिषेकीला. मग तिहे ते शांभव द्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा. तेने कळी कळी तू भूता आला देखो निरुता ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिदली ऐसी. नादी गुरु शंकराचार्य लागोनी शिष्य परंपरा बोधाचा हा संसरा झाला तो आमुते. तो हातू घेऊनी आघवा कळी गिळितया जीवा सर्व प्रकारी धावा करी पावेगी. आधीच तव तो कृपाळू वरी गुरु आज्ञेचा बोलू झाला जैसा वर्षा काळू खळणे मेघा. मग आर्ताचे नियोरसे गीतार्थ ग्रंथ नमिसे वर्षला शांतरसे तो हा ग्रंथू. तेथ पुढा मी बापिया मांडला आरती आपुलिया की यासाठीचे वडिया आणिलो यशा. एवं गुरुक्रमे जा लाधले समाधी धन जे आपुले ते ग्रंथे बोधोनी दिधले गोसावी मज. वाचुनी पढे नावाची ना सेवाही जाणे स्वामींची ऐशी मज ग्रंथांची योग्यता के असे. परी साचची गुरुनाथे निमित्त करुणी माते प्रबंध व्याजे जगाते रक्षिले जाणा. तरी पुरोहित गुणे मी बोलिलो उर पुरे उणे ते तुम्ही माऊलीपणे उपसाही जोजी. शब्द कैसा घडिजे प्रमेयी कैसे पापडिजे अलंकारू म्हणजे काय ते नेणे. साई खडे याचे बाहुले चालविल्या सूत्राचे निचाले तैसा माते दावित बोले स्वामी तो माझा. या लागी मी गुणदोषा विशी क्षमा विना विशेषा जे मी संजात ग्रंथलो देख आचार्ये की. आणि तुम्हा संतांची ये सभे जे उणिवेसी ठाके उभे ते पूर्ण नोहे तरी ते लौभे तुम्हासी गोपे. ये शिवतलियाही परिसे लोहत्वाची अवदसे न मुखी जे आयसे ते कवणा बोलू. ओहळे तेची करावे जे गंगेचे आंग ठाकावे मग ही गंगा जरी नोहावे तै तो काय करी. म्हणून भाग्य योगे बोहवे तुम्हा संतांचे मी पाये पातलो आता केला हे उणे जगी. अहो जी माझे निस्वामी मज संत जोडून आम्ही दिदले तितेणे सर्व कामी परिपूर्ण झालो. पहा पा माते तुम्हा सांगडे माहेर तेणे सुरवाडे ग्रंथाचे अळियाडे सिद्धी गेले. जी कनकाचे निखळ ओतू येईल भूमंडळ चिंतारत्नी कुळाचळ निर्मुयेती. श्रीराम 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 श्रीराम.